नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. स्वारगेट एस टी बस स्थानकावर होणाऱ्या गर्दीचा गैरफायदा घेऊन महिलांच्या गळ्यातील आणि हातातील दागिने चोरून येणाऱ्या दोघा महिलांना पकडण्यात स्वारगेट पोलिसांना यश आलंय. त्यांच्याकडून पाच गुन्हे उघडकीस आले असून चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचे साठ ग्रॅमचे दागिने जप्त करण्यात आले. दुर्गा उपाध्याय आणि लक्ष्मी सकट अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. स्वारगेट एस टी बस स्थानकात होणाऱ्या गर्दीचा गैरफायदा घेऊन महिलांच्या गळ्यातील दागिने, हातातील बांगड्या चोरून नेल्याचे गुन्हे वाढत होते. त्या अनुषंगाने पोलिसांनी गस्त वाढवली होती. स्वारगेट पोलीस ठाण्याकडील दामिनी मार्शल पोलीस अंमलदार अनिता धायतडक यांनी नऊ डिसेंबर रोजी दुपारी स्वारगेट एस टी बसस्थानक परिसरात गस्त घालत होत्या. त्यावेळी त्यांना दोन महिला संशयास्पदरित्या वावरताना दिसून आल्या. त्यांनी पोलीस अंमलदार संदीप गुले आणि सुजय पवार यांना बोलावून घेतले. ते आल्यावर या दोन महिलांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे चौकशी केल्यावर त्यांनी सात ते आठ महिन्यांपूर्वी त्यांनी आळंदी येथे जाणाऱ्या बसमधील महिलेच्या हातातील बांगडी चोरी केली होती. पोलिसांनी गुन्हे अभिलेखाची पडताळणी केली असता चोरीचा गुन्हा दाखल होता. या महिलांना अटक करून तपासादरम्यान चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचे साठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. स्वारगेट पोलीस ठाण्यात दाखल असलेले चोरीचे पाच गुन्हे उघडकीस आले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.